नमस्कार, लर्न अँड शाईन चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला तुळशीविषयी माहिती सांगणार आहे. तुळशीची अनेक नावे आहेत. राम तुळस, कृष्ण तुळस, लक्ष्मी तुळस. संस्कृतमध्ये हिला हरिप्रिया म्हणतात. ज्या घरामध्ये तुळस लावलेली असते, सकाळी पूजा केली जाते, त्या कुटुंबामध्ये लक्ष्मीचा वास असतो. आज मी तुम्हाला कृष्ण तुळस हिची माहिती सांगणार आहे. कृष्ण तुळशीला श्याम तुळसही म्हणतात. तिची पाने, खोडं, मंजिरी गडद जांभळी रंगाची असतात. ही तुळस तिच्या औषधी गुणधर्माने ओळखली जाते. तिचा सुगंध तीव्र असतो. याला काळी तुळस असेही म्हणतात. कृष्ण तुळशीच्या पानांचा काढा पिल्याने डोकेदुखी, सर्दी, खोकला यांचा त्रास कमी होतो. वजन कमी होण्यास मदत होते. कपभर पाण्यामध्ये दहा तुळशीची पाने उकळून पिल्यास डायबिटीज पण कंट्रोलमध्ये येते. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.